नमस्कार, कसे आहात सगळे? बरे आहात ना? तुमच्या इच्छा, आकांक्षा, मनोकामना गणपती बाप्पा पूर्ण करू देत आणि तुमचा हा दिवस खूप छान जाऊ दे. तर आज आपण abhng बघणार आहोत आणि आजचा abhng आहे संत तुकाराम यांचा. तर आधी मी abhng म्हणून दाखवते आणि त्याचा अर्थही सांगते. आता केशी राजा हेची विनवणी मस्तक चरणी ठेवीत असे. देह हसो माझा भलतीये ठाई, चित्त तुझ्या पायी असू द्यावे. काळाचे खंडन घडावे चिंतन, तन मन धन विनमुखता. कफ वा वात पित्त देह अवसानी, ठेवावी वारुनी दुरितेही. सावध तो माझी माझी इंद्रिये सकळ, दिली एका वेळे हाक आदी. तुका म्हणे तू या सकळाचा जनिता, येथे ऐक्यता सकळांसे. याचा अर्थ असा आहे की हे केशी राजा, तुझ्या चरणी मस्तक ठेवून मी अशी विनंती करीत आहे की माझा देह कोणत्याही ठिकाणी असो, मात्र चित्र चित्त फक्त तुझ्या चरणी असू दे. तन मन धन या बाबतीत माझे मन विन्मुख होऊन माझा सर्व काळ तुझ्या चिंतनात जावा. कफ वात व पित्त हे माझ्या देहात असून अंतकाळी तुम्ही ते निवारण करावे. जोपर्यंत माझी इंद्रिये सावध आहे तोपर्यंत एक वेळा तुम्ही मला हाक मारा. तुकाराम महाराज म्हणतात, देवा, सकळांचा जनिता निर्माता तूच आहेस आणि सगळेच तुझ्या ऐक्य पावणारे आहेत. तर प्रत्येक अभंगातनं तुकाराम महाराजांनी आपल्याला भगवंताची स्तुती केली आहे आणि यामध्ये त्यांनी भगवंताला प्रार्थना केली आहे की केशी राजा म्हणजेच भगवंत, त्याला त्यांनी राजा म्हणून संबोधलंय. तुझ्या चरणी मस्तक ठेवून मी जशी अशी विनंती करतो. आपण प्रत्येक वेळेस खाली वाकून नमस्कार करतो देवाला विनंती, तेव्हा आपण विनंती करत असतो की माझा देह कोणत्याही ठिकाणी असो, मात्र चित्त फक्त तुझ्या असू दे. माझा देह कुठेही असू दे, तर माझं चित्त, माझं मन तुझ्या चरणी असू दे. न मन विन्मुख ज्यावेळेस चित्त ज्यावेळेस माझे तन मन धन या बाबतीत माझे मन विन्मुख होऊन माझा सर्व काळ तुझ्या चिंतनात जावा. माझ्या तन मन धनाकडे लक्ष न लक्ष न देता माझं सगळं आयुष्य, माझं सगळं सगळा जो माझे मन आहे, माझं सगळं मन आहे ते तुझ्या नामस्मरणात, तुझ्या चिंतनात जावं अशी ते विनंती करतात. कफ, वात, पित्त हे आपल्या शरीराचं एक काय म्हणतात आजार, आजार पण नाही, पण कफ, वात, पित्त हे आपल्याला होत राहतं. तर मा मा आपल्या देहात हे असतंच, कफ, वात, पित्त हे आपल्या देहात असतोच. तर त्याचा अंतकाळी तुम्ही ते निवारण करावे, म्हणजे त्याचं तुम्ही निवारण करावं जोपर्यंत माझी इंद्रिय, आता इंद्रिय म्हणजे आपली कुठली, तर कान, नाक, डोळे, तोंड, कान, नाक, डोळे, तोंड हे जी आपली इंद्रिय आहेत ती इंद्रिय जोपर्यंत माझी सावध आहेत तोपर्यंतच एक वेळ तरी मला हाक मारा. तुकाराम महाराज म्हणतात, देवा सगळ्या सगळ्यांचा सगळ्यांचा पालनहार, सगळ्यांचा जनिता म्हणजे सगळ्यांचा निर्माता तूच आहेस आणि सगळे तुझ्यात ऐक्य पावणारे आहेत, म्हणजे सगळे तुझ्यातच सामावलेले आहेत. आणि शेवटी आपला जेव्हा अंत होतो, आपला मृत्यू होतो, तेव्हा आपला आत्मा सुद्धा या भगवंताच्या भगवंतामध्येच विलीन होतो. तर असं तुकाराम महाराज आपल्या या अभंगामध्ये म्हणतात. तर कसा वाटला अभंग? जर अभंग आवडला असेल तर लाईक करा. जर असेच अभंग तुमच्यापर्यंत पोचवायचे जर हवे पोचवायचे असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेव्हा तुम्ही हे माझ्या चॅनलला सबस्क्राईब कराल तेव्हा माझे असे वेगवेगळे अभंग तुमच्यापर्यंत पोचतील. तर आपण पुढच्या भागामध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की आणि एक अभंग घेऊन भेटूया. तोपर्यंत पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय.